नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीनिमित्त जर तुम्हालाही सात दिवसांचं गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही तीन दिवसामध्ये गुरुचरित्र पारायण करू शकता. ज्यांची गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा आहे पण वेळेअभावी सात दिवसांचं पारायण करता येत नाही किंवा काही अडचणीमुळे सात दिवसाचं पारायण करता येत नाही, तेव्हा तुम्ही तीन दिवसाचं पारायण जरूर करावं. आज आपण तीन दिवसाचं पारायण कसं करायचं, कोणत्या तारखेला सुरू करायचं, कोणत्या वेळेला करायचं, नियम कोणते पाळायचे याविषयीची संपूर्ण आणि सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. चार डिसेंबरला आहे दत्त जयंती. जर तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर आपल्याला दोन तारखेला गुरुचरित्र पारायण सुरू करावं लागेल. दोन, तीन आणि चार तारखेला पठण केल्यानंतर आपल्याला पाच तारखेला पाच तारखेला आपल्याला या पारायणाची सांगता करायची आहे. म्हणजे दोन तारखेला हे पारायण चालू करून आपल्याला चार किंवा पाच तारखेला या पारायणाची सांगता करायची आहे. तीन दिवसाचं पारायण आपल्याला केंद्रात करता येत नाही, ते आपल्याला घरीच करावं लागतं. हे पारायण प्रत्येकजण करू शकतं, स्त्री पुरुष सर्वजण हे पारायण करू शकतात. शक्यतो ज्यांनी अनेक वेळा सात दिवसांचं पारायण केलेलं आहे ते हे तीन दिवसाचं पारायण अगदी सहजपणे करू शकतात. पण जे नवीन आहेत आणि त्यांना तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण करायचं आहे त्यांनी आपल्याला किती वेळ द्यावा लागेल त्याचा अगोदर विचार करावा. शक्य असेल तरच हे तीन दिवसाचं पारायण सुरू करावं. कारण आपण जेव्हा सात दिवसांचं गुरुचरित्र पारायण करत असतो तेव्हा आपल्याला दोन ते तीन तास रोज वेळ द्यावा लागतो. पण जर आपल्याला तीन दिवसांचं पारायण करायचं असेल तर पाच ते सहा तास आपल्याला एका ठिकाणी बसून पठण करायचं आहे. तुमची जर तयारी असेल तर तुम्ही हे करू शकता. आपली मनापासून अगदी तीव्र इच्छा असेल तर स्वामी महाराज आपल्याकडून ही सेवा अवश्य करून घेतील. महाराजच आपल्याला ते पठण करायला तेवढी बुद्धी देतील, ताकद देतील. त्यामुळे नवीन जरी भक्त असाल तरी देखील तुमच्या इच्छाशक्तीपुढे काहीही नाही, तुम्ही ते करू शकता. सात दिवसाचे पारायण करत असताना आपण जे नियम पाळतो तेच नियम तीन दिवसाच्या पारायणाला देखील लागू पडतात. दत्त जयंतीच्या या शुभ काळात जरी तुम्हाला हे पारायण करणं शक्य झालं नाही तरी तुम्ही कोणत्याही महिन्यात हे पारायण करू शकता. या तीन दिवसाच्या पारायणाचं उद्यापन सात दिवसाचं आपण जे पारायण करत असतो त्या पारायणाच्या उद्यापनाप्रमाणेच करायचे आहे. शेवटच्या दिवशी संपूर्ण पठण झाल्यावर स्वामींना, कुलदेवीला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि आरती करायची आहे, उपवास सोडायचा आहे. ज्यांनी उपवास केला नाही त्यांनी चार तारखेला उद्यापन केलं तरी देखील चालतं.
जेवणाचे नियम सात दिवसांच्या उद्यापनाप्रमाणेच पाळायचे आहेत. हे तीन दिवस आपल्याला घरात मांसाहारी पदार्थ बनवायचे नाहीत. कटाक्षाने आपल्याला हा नियम पाळायचाच आहे. कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. एक धान्य खायचं आहे. डाळ भात वांगी हे आपल्याला टाळायचं आहे. पर अन्न देखील आपल्याला ग्रहण करायचं नाही. दही, दूध, पालेभाज्या, फळे हे आपण खाऊ शकतो. गादीवर झोपणे टाळायचं आहे. आपल्याला सतरंजीवर खाली झोपायचं आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला आयशो आराम जीवनाचा त्याग करायचा आहे. या तीन दिवसाच्या पारायणाची सुरुवात करताना आपल्याला पूजा मांडणी करून संकल्प सोडायचा आहे. पारायण सुरू केल्यानंतर दररोज ग्रंथपठणाला सुरू करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. एकदा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करायचं आहे. ग्रंथाला आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पठणाला सुरुवात करायची आहे. जे काही आपले ठरलेले अध्याय आहेत तेवढे पठण करून झाल्यानंतर ग्रंथ आपल्याला नवीन वस्त्रामध्ये झाकून ठेवायचा आहे. ग्रंथ तीन दिवस आपल्याला हलवायचा नाही. पठण करताना ग्रंथावर बोट ठेवून पठण करायचं नाही. तीन दिवस पूजा मांडणी आपल्याला हलवायची नाही. तीन दिवस एकच आसन आपल्याला घ्यायचं आहे. दररोज आपल्याला वेगवेगळे आसन घ्यायचं नाही आणि स्वामींसाठी, आपल्या दत्त महाराजांसाठी आपल्याला पूजेच्या बाजूला एक आसन टाकून ठेवायचं आहे. कारण असं मानलं जातं की आपण पारायण करत असताना साक्षात दत्त महाराज पारायणाला उपस्थित असतात. हे ग्रंथ पठण करत असताना एकच वेळ ठरवून घ्यावी. सकाळी किंवा संध्याकाळी एकाच वेळी हे पठण आपल्याला करायचं आहे आणि एका बैठकीत हे पठण आपल्याला करायचं आहे. पहाटे तीन ते चार वाजेपासून ते दुपारी चार वाजेपर्यंत आपण या गुरुचरित्र ग्रंथाचं पठण करू शकतो. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत आपल्याला पठण करायचं नाही, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. एका बैठकीत आपल्याला हे पठण करायचं आहे, त्यामुळे आपण आपल्या सोयीनुसार ती वेळ ठरवून घ्यावी. एखाद्या वेळी थोडा वेळ इकडे तिकडे झाला तरी काही हरकत नाही. लहान बाळ असेल तर आपण थोडं उठू शकतो, परंतु विनाकारण पठण करत असताना मध्ये आपल्याला अजिबात उठायचं नाही. जर वयस्कर व्यक्ती हे पारायण करत असाल आणि जर तुम्हाला एका ठिकाणी बसणं शक्य होत नसेल तर तुम्ही मध्ये एक दोन तासानंतर थोडे उठून उभे राहू शकता. हे पठण करत असताना आपलं पूर्ण लक्ष आपल्या ग्रंथामध्ये असलं पाहिजे. एका एका शब्दाकडे आपलं लक्ष असलं पाहिजे, त्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे, तरच हे पारायण करण्याला अर्थ आहे. हे पठण करत असताना आपल्याला जास्त मोठ्याने किंवा खूपच हळू आवाजात हे पठण करायचं नाही.
तर आपल्याला मध्यम स्वरूपातील आवाजात एकदम शांत चित्ताने हे पठण करायचं आहे, ते समजून घ्यायचं आहे आणि दुसरे कोणतेही विचार आपल्या मनात येणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.